परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा झालेला आहे. परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत. तुम्ही म्हणताय तसं स्थिती नाही आहे, ती दगड ठेवण्याइतपत स्थिती असण्याचं काही कारण नाही आहे. परंतु आज प्रकर्षाने एवढ्यासाठी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली की आम्ही मागितलेल्या जागांच्यामध्ये सुद्धा परभणी लोकसभा मतदारसंघ त्याच्यामध्ये त्या ठिकाणी होता आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आमच्या सर्व वरिष्ठ स्तरांच्या बैठकीमध्ये आदरणीय अमितभाई शाह साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा ही जागा, परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा झालेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा महायुतीमधून मिळाल्याच्या नंतर आम्ही सर्वांनी मिळूनच राज्याचा एकंदरीत निवडणूक आणि संबंध महायुतीचं प्रचाराचं एकंदरीत हित लक्षामध्ये घेता एक निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेब, आमचे कोर कमिटीचे सर्व सहकारी, आम्ही सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून निर्णय घेतला की ही जागा, परभणीची जागा ही रासप
राष्ट्रीय समाज.
या पक्षाला आमच्या कोट्यातून देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि तो निर्णय घेत असतानाच परभणीची जागा ही त्या ठिकाणी महादेवराव जानकर हे अधिकृत उमेदवार म्हणून, महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लढवणार आहेत. मला विश्वास आहे की गेले अनेक वर्ष एक चळवळ म्हणून महाराष्ट्रामध्ये जानकर साहेबांनी ज्या पद्धतीने धनगर आरक्षण असेल, इतर काही वेगवेगळे प्रश्न असतील महाराष्ट्रातील, या संदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती त्यांचं योगदान निश्चितपणे त्या ठिकाणी राहिले आणि म्हणूनच परभणीमधून महायुतीचे उमेदवार म्हणून आज त्यांची उमेदवारी या ठिकाणी घोषित करत असताना मला विश्वास आहे की ते अतिशय चांगल्या मताच्या फरकाने त्या ठिकाणी निश्चितपणाने विजयी होतील. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा हा निर्णय घेण्यापूर्वी आम्ही आमच्या सहकाऱ्यांशी, परभणी जिल्ह्यातल्या सहकाऱ्यांशी सुद्धा, प्रतापराव देशमुख असतील, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सहकारी यांच्याजवळ सुद्धा राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांची प्रदीर्घ चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्या सगळ्या चर्चेच्या माध्यमातून आज महादेवराव जानकर हे त्या ठिकाणचे उमेदवार महायुतीचे आहेत असं आपल्यामार्फत घोषित करतो. मला विश्वास आहे की अतिशय चांगल्या मताच्या फरकाने जानकर साहेब यावेळेला संसदेमध्ये आमच्या समेत काम करण्यासाठी.
एक असं आहे की राजेश पेटेकर एक चांगले कार्यकर्ते आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये लोकसभेला त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने लढत त्या ठिकाणी दिली. काही थोड्याशा मताच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे. जिल्हा परिषदचा अध्यक्ष या नात्याने सुद्धा त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला पक्षाच्या मार्फत सन्मानपूर्वक योग्य ती संधी देण्याचा निर्णय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड त्या ठिकाणी निश्चितपणाने घेणार आहे.
ते सुनील, जे तुमचे जे ज्येष्ठ सहकारी आहेत बीजेपी, त्यांनी असं त्यावेळेला म्हटलं होतं, एकनाथ शिंदे जेव्हा झाले तेव्हा छातीवर दगड ठेवून हा सगळा निर्णय घेतला होता. पण बेसिकली आता महादेवराव जानकरांना देताना त्या विटेकरांना बाजूला करणे, तर असंच काहीतरी भावना होती तुमच्या मनात?
नाही, एक असं आहे की एखाद्या पक्षाच्या तरुण कार्यकर्त्याला आपण सांगत असतो, त्याच्यामुळे तो तयार यायला लागतो, परंतु महायुतीचं एकंदरीत व्यापक हित लक्षामध्ये घेता आणि तसं जानकर साहेबांचं सुद्धा योगदान मोठ्या प्रमाणावरती लक्षामध्ये घेता तुम्ही म्हणताय तसं स्थिती नाही आहे. ती दगड ठेवण्याइतपत स्थिती असण्याचं काही कारण नाही आहे. कारण शेवटी असं आहे की राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी ह्या लार्जर इंटरेस्टच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी करायला लागत असतात. म्हणून आम्ही हा निर्णय अतिशय मोकळेपणाने किंतु परंतु कुठल्याही मनामध्ये न ठेवता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे.